नमस्कार. सन्माननीय विचार मंच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RK. Shane Diwan sir, प्राचार्य डॉक्टर इस्माईल पठाण सर, माननीय श्रीमती पल्लवी कोरगावकर मॅडम, IPC coordinator doctor Rahul Mandikar, Korgaonkar ट्रस्टच्या वतीनं आलेले माननीय श्री पाटोळे सर, भरत सर, विजय सर, उपस्थित सर्व सहकारी प्राध्यापक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो. शहाजी महाविद्यालयातील मराठी विभाग, ग्रंथालय आणि IPC coordinator, IPC यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आपण नियोजन केलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक लोकप्रिय आणि उत्कृष्ट पद्धतीचं वेगळ्या पद्धतीनं मार्गक्रमण करणारं महाविद्यालय म्हणून शहाजी महाविद्यालयाची ओळख आहे. त्याच पद्धतीनं या महाविद्यालयातील मराठी विभागाची पण ही स्वतंत्र ओळख आहे. मराठी विभागाच्या वतीनं वेगवेगळ्या प्रकारच्या व्याख्यानमाला आयोजित केल्या जातात. आताच पंढरीनाथ पाटील यांनी ज्या व्याख्यानमालांचा संदर्भ घेतला, त्या व्याख्यानमाला या महाविद्यालयामध्ये मराठी विभागाच्या वतीने राबवण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये खांडेकरांची एक व्याख्यानमाला, कुसुमाग्रजांची एक व्याख्यानमाला, यशवंतराव चव्हाण यांची एक व्याख्यानमाला आणि त्याच पद्धतीनं भारतीय राज्यघटनेची 50 वर्ष याच्या अनुषंगाने पण एक व्याख्यानमालेचं आयोजन केलेलं होतं. लेखकांचं महाविद्यालय म्हणून या महाविद्यालयाची ओळख आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RK. Shane Diwan sir यांची स्वतःची 12 ग्रंथ संपदा आहे आणि इतरही आमच्या महाविद्यालयाचे प्राध्यापक हे उत्कृष्ट पद्धतीनं ग्रंथांचं लेखन करत असतात. कुठल्याही कार्यक्रमाचं नियोजन होत असताना महाविद्यालयाचे प्राचार्य यांचं नेहमी आम्हाला मार्गदर्शन असतं की विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या दृष्टिकोनातून जेवढे जेवढे चांगले उपक्रम आपल्याला राबवता येतील तेवढे तेवढे उपक्रम आपण उत्कृष्ट पद्धतीने राबवायचे. यामध्ये मग वक्तृत्व स्पर्धा असतात, निबंधलेखन स्पर्धा असतात, हस्ताक्षर स्पर्धा असतात, वाचन, श्रवण, लेखन या व्यक्तिमत्व विकासाच्या पैलूंचा उत्कृष्ट पद्धतीने विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा या उद्देशाने हे महाविद्यालय मराठी विभाग मार्गक्रमण करत असतो. या महाविद्यालयाची आणखीन एक स्वतंत्र ओळख सांगता येईल की या महाविद्यालयाच्या वतीने जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्या गुणवंत विद्यार्थ्यांना शहाजी ऊर्जा पारितोषिक आपण देतो. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माजी विद्यार्थी यांच्या निधीतून म्हणजे 10 लाख रुपये निधीतून जी रक्कम जमा झालेली आहे त्याच्या व्याजातून जी रक्कम जमा होते त्या रकमेच्या माध्यमातून जे महाविद्यालयातील इयत्ता 11वीपासून PG पर्यंत म्हणजे MCom पर्यंत जे पहिले क्रमांकाचे विद्यार्थी आहेत त्यांना आपण पारितोषिक देत असतो. आणि एकूणच या मराठी विभागाच्या वतीनं उत्कृष्ट पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये भाषण लेखन कौशल्य हे वृद्धिंगत व्हावं याच अनुषंगाने आजच्या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विचार मंचावरील सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या ठिकाणी स्वागत आणि प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.